नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत मेथी मटर मलाई ही भाजीची रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण एक जुडी मेथीची घेतलेली आहे पेंडी आणि आता ती आपण धुवून घेतली आहे दोन तीन तीन वेळा अगदी व्यवस्थित स्वच्छ आणि ती निथळत ठेवली आहे.
आणि आपण म्हणजे मेथीचे खूप देठ खूप नाही घेतलेले, फक्त थोडी अशी पाना पानं पानं अशी घेतलेली आहेत आणि कोवळी आहे अगदी, हां, हरकत नाही आहे.
आणि छान कोवळी आहे पेंडी, म्हणजे कोवळी असेल तर थोडंसं देठ घ्यायला पण काही हरकत नाही.
हो, हे आता आपण फक्त उकळलेल्या पाण्यामध्ये घालून थोडीशी शिजवून घेऊया. तर भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपण इथं पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी भरपूर घेतलेलं आहे, म्हणजे ते छान अशी उकळली जावी आणि त्याच्यामध्ये शिजली जावी, म्हणजे घट्ट एकत्र त्याचा गोळा होणे याच्यासाठी भरपूर पाणी घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, रंग बदलत नाही. जर थंड पाण्यात आपण एकदम करत बसलो तर वेळ जातो आणि तोपर्यंत त्याचा हिरवा रंग थोडासा कमी होतो. म्हणून पाणी उकळल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण टाकतोय हे. त्याच्यामध्ये अशी छान अशी बुडवून घ्यायची.
आणि मेथीचा रंग बदलू नये म्हणून थोडीशी आपण त्याच्यामध्ये साखर घालूया, म्हणजे सोडा पण घालतात बऱ्याच वेळेला, पण आपण साखर घालूया, एक चमचाभर साखर घालूया, म्हणजे त्याचा रंग जो काही आहे तो बदलत नाही, हिरवाच राहतो.
साधारण अगदी दोन मिनिटांमध्ये हे होऊन जातं. तर दोन मिनिटं आपण त्याला छान परत एकदा उकळी येऊन देऊया. कारण सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि मेथी म्हणजे बाजारमध्ये सध्या भाज्या भरपूर अगदी छान येतात आणि ह्या वेळेला येते मग मेथी ती कडवट अजिबात नसते.
नसते,
हां, म्हणजे जेव्हा गोल पानाची मेथी असते त्या रेलचेल आहे.
म्हणजे थंडीच्या दिवसात भाज्यांची रेलचेल असते, कारण सगळ्या भाज्या अगदी भरपूर प्रमाणात येत असतात.
हो. आणि असं थोड्याशा मेथी मटर मलाई म्हणजे मुलांना आवडणारी, थोडीशी हेवी पण थंडीमध्ये थोडंसं जास्त <laughs>
आणि ही भाजी खरं तर गोड असते, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की ही भाजी खूप गोडसर असते, पण पर्सनली मला म्हणलीस तर मला ही भाजी खूप आवडते.
हो, आवडते <laughs> आवडते. आपल्या पाण्याला परत एकदा उकळी आले भाजी घातल्यानंतर आणि साधारण एखादा मिनिट झालेला आहे. खूप वेळ नाही ठेवायची, नाहीतर परत त्याचा रंग बदलला जातो. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळं एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती थंड पाणी घालायचं आहे. आता गॅस बंद करते. आता आपण सगळी ह्याच्यामध्ये काढून घेतली भाजी. ह्याच्यामध्ये फ्रीजमधलं अगदी थंड पाणी आपण घालतोय किंवा अगदी थंड पाण्याखाली जरी घेतलं नळाच्या तरी पण चालू शकेल, म्हणजे पटकन त्याचं टेम्परेचर कमी होतं आहे.
आणि रंग बदलत नाही, म्हणजे हे करायचं कारण म्हणजे काय तर रंग बदलत नाही त्याचा.
हा रंग बदलत नाही आहे. हा, आता ते थंड झालेलं आहे आणि आता थोडंसं नितळलं की आपण ते कट करून घ्यायचे आहे. आता हे थोडं एक पाच मिनटं आपण ह्याला असंच ठेवूया नितळेपर्यंत.
तर आता मेथी आपली शिजवून आपण गाळून थंड पण झाली आहे ती आणि सगळं त्याच्यातलं पाणी जे आहे ते निथळून घेतली आहे आणि आता आपण बारीक चिरून घेऊया. मात्र
एका पेंडीची साधारण एक कप भरून शिजल्यानंतर होती मेथी आपली. म्हणजे तुमची केवढीही पेंडी असली तरी एक कप भरून ते शिजलेली मेथी व्हायला पाहिजे.
ती शिजलेलीच आहे आधी ऑलरेडी, त्यामुळे ती खूप छान मऊ झाली आहे आणि मस्त बारीक कट होती ती. तर अशा पद्धतीनं आपण ही मेथी बारीक करून घेतली आहे. आणि आता या भाजीसाठी आपल्याला कच्ची कांद्याची पेस्ट लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काय करूया, दोन कांदे साधारण मध्यम साईजचे घेतलेले आहेत आणि ते असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आणि त्याची पेस्ट करून घेऊया. असे असे केलेले आहेत मोठे मोठे पीसेस आणि त्याची अशी फाईन अशी पेस्ट करून घेऊया.
तर आता आपण भाजी फोडणीला घालूया. त्याच्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे
आणि पॅनमध्ये आपण आता ही भाजी जी आहे ती पूर्ण तुपातली आहे, तूप आणि बटर.
आणि बटरमधली
तर तुम्हाला इथे ऑप्शनल आहे की तेल घालायचं असेल तर घालू शकता, पण तुपातली भाजी ही जास्त छान लागते, किंवा पूर्ण तुम्ही बटर वापरलं तरी हरकत नाही. नाही तर इथे आपण दोन टेबलस्पून तूप घालूया. आणि तूप घरातलं न घेता हे विकतचं तूप घेऊया, कारण घरातलं आपण थोडंसं खमंग करत असतो तूप आणि त्यामुळे ते कढईत जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते थोडंसं पुढे जातं, तर त्यामुळे नेहमी विकतचं तूप आपण प्रत्येक रेसिपीला वापरतो. तर त्याप्रमाणे दोन टेबलस्पून तूप घातलंय आणि एक टेबलस्पून बटर घालूया. आणि तूप आणि बटर घातल्यानंतर लगेच अर्धा चमचा आल्याची पेस्ट
खूप गरम न करता लगेच घालायचं, नाहीतर काय होतं मग लगेच खाली लागली जाते आल्याची पेस्ट, लसूणची पेस्ट.
आणि दीड चमचा लसूण पेस्ट.
ते छान थोडंसं परतून घेऊया.
आलं लसूण पेस्ट थोडीशी परतल्यानंतर आपण जी मगाशी कच्ची कांद्याची पेस्ट केली होती ती घालायची. छान अशी फाईन झाली आहे अगदी पेस्ट, कारण कांद्याला पाणी सुटतं तर त्यामुळे ते मस्त फाईन होते.
आणि अगदी आता हे सगळं कांदा पेस्ट वगैरे अगदी बारीक गॅसवरती आपण छान भाजून घेणार आहे, कारण कच्चा कांदा आहे हा, त्यामुळे ह्याला अगदी पाच एक मिनटं लागणार आहे.
आणि कांदा भाजेस तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये काजूची पावडर घालणार आहे. पण ती काजूची पावडर घेताना काय केलेलं आहे, आपण दीड टेबलस्पून काजूची पावडर घेतली आहे, त्याच्यामध्येच एक टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आणि साधारण पाव कप पाणी घालून ह्याची आधी पेस्ट तयार करायची. याच्यामध्ये थोडंसं पाव कप आपण पाणी घालूया आणि हे सगळं जे काही आहे मिल्क पावडर, काजूची पावडर, ते सगळं आपण एकजीव करून घेऊया पाण्यामध्ये.
खरं तर ह्या भाजीला वाटण घाटण खूप काही नाही आहे, हां पटकन होणारे आहे, म्हणजे हां सोप्या पद्धतीने करतो.
हां, आणि ही आपण अगदी सोप्या पद्धतीनं करतोय. आता बऱ्याच वेळेला कसं की काजूची पेस्ट पण घातली जाते, तर ती मिक्सरलाच करावी लागते आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर आणि काजू पावडर ह्याची आपण पाण्यात अशीच पेस्ट करून घेतोय मिक्सर न करता. तर ही सुद्धा टेस्ट खूप छान लागते आणि झटपट पद्धतीने ही भाजी करता येते. तर अशी ही छान आपण मस्त पेस्ट तयार करून घेतली आणि कांदा भाजल्यानंतर मग आपण ही घालणार आहोत.
हो, आपण कांदा दोन ते तीन मिनटं तुपावरती छान भाजून घेतला.
असं
अगदी त्याला फक्त तूप आणि तेल सगळं असं सुटलेलं आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा आपण जास्त डार्क नाही करायचं त्याला. तर आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. त्याच्या
पाव कप टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा त्याला एक दोन मिनटं परतूया आपण. टोमॅटो थोडासा नरम झाला पाहिजे.
एखादा मिनिट आपण टोमॅटो पण भाजून घेतला. आता ह्या स्टेजला आपण जी पेस्ट करून घेतलेली होती काजूची आणि मिल्क पावडरची ते घालून घेऊया.
आणि याला सबस्टिट्यूट म्हणजे सुजाता, आपण ज्या काही आपल्या ग्रेव्ही लोड केलेल्या आहेत, व्हाईट ग्रेव्ही, ब्राऊन ग्रेव्ही आणि रेड ग्रेव्ही, तर त्यातली व्हाईट ग्रेव्ही जी आहे ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता जर तुमच्याकडे तुम्ही करून ठेवलेली असेल तर.
हो, अपलोड केलेत. हो हो, कारण बऱ्याच पंजाबी भाज्या आपण सगळ्या दाखवलेल्या आहेत, त्याच्यापैकीच ही एक आहे, पण ही अगदी कमी वाटण घाटणची आहे.
ही एक आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाव कप खवा घालणार आहे, कारण ही भाजी थोडीशी गोडसर असते पण खूप चविष्ट असते. तो पण भाजून घेऊया आपण खवा. एक टेबलस्पून मिरचीचे अगदी बारीक बारीक कटिंग केलेले पीसेस आहेत, कारण ही भाजी तिखट नसते पण थोडीशी तिखट लागावी याच्यासाठी आपण मिरचीला मध्ये कट दिले आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केले.
आणि ही भाजी करताना शक्यतो नॉनस्टिकचा पॅन घ्या, कारण खवा वगैरे किंवा मिल्क पावडर वगैरे असल्यामुळे लगेच खाली लागली जाते. तर आपण नॉनस्टिक पॅनमध्ये केलं की तूप पण खूप सुटते आणि खाली लागत नाही आहे.
खरं तर ह्या भाजीला आपण खवा वगैरे जर घालतोय, जेव्हा आपल्याकडे दूध खूप शिल्लक राहतं तेव्हा ते आटवून जरी ठेवलं आणि तो सुद्धा खवा आपण वापरू शकतो.
वापरू शकतो,
म्हणजे फ्रीझरला ठेवला तर भरपूर दिवस टिकतो तो. म्हणजे अगदी विकतचाच आणायला पाहिजे असं काहीच नाहीये, हा घरच्या घरी पण होऊ शकतं हे सगळं.
असं काही नाहीये. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये मेथी आणि मटर घालून घेऊया. तर आता हे जे काही मटर आपण मटार अर्धा कप घेतलेले आहेत तर ते फ्रोझन जर घेतले तर तुम्ही डायरेक्ट तसे घातले तरी चालतील, किंवा जर फ्रेश असतील तर मात्र ते तुम्हाला बॉईल करून थोडेसे नरम झाल्यानंतर मग गाळून घेऊन घालायचे ते
आता हे आपण फ्रोझन घेतलेले आहेत, अगदी हे मऊ असतात त्यामुळे परत एकदा शिजवायची काहीच गरज नाहीये.
फ्रोझन केलेले.
तर आता हे सगळे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
चिरलेली मेथी ती पण घालून घेऊया.
गॅस बारीक केलाय मी. ह्याच्यामध्ये आपण ही चिरून ठेवलेली मेथी सगळी घालून घेते.
ह्याच्यामध्ये आपण क्रीम घालणार आहे. तर क्रीम जे आहे ते घरात जी काही आपली साय असते ती जी दोन ते तीन दिवसाची साय काढून ठेवलेली असते ते मिक्सरला फिरवून ती एकजीव करून घ्यायची आणि मग घातली तरी चालेल, किंवा मार्केटमध्ये आता क्रीम मिळतं तर ते त्यातलं घातलं तरी चालेल. तर आता आपण ह्याच्यात क्रीम घालून घेऊया. तर आता मेथी आणि मटर एखादं मिनिट आपलं परतून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण फ्रेश क्रीम घालतोय पाव कप. आणि क्रीम घातलं होतं आपण त्याच्यामध्ये, एखादा मिनिट परतून झालंय आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालूया. ज्या वाटीनं आपण क्रीम घातलं तर त्याच वाटीत पाणी घेऊन ते आपण त्याच्यामध्ये घातलं आणि आता आपण बाकीचं सगळं साहित्य त्याच्यामध्ये घालून घेऊया. दीड चमचा साखर आहे,
ते थोडीशी ऑप्शनल आहे, म्हणजे कितपत आवडते तेवढी घातली तरी चालेल.
एक चमचा लाल तिखट, एक पिंच गरम मसाला, एक चमचा धने पावडर, दीड टेबलस्पून कसुरी मेथी, ती थोडीशी हातावर घ्यायची आणि थोडीशी चुरून घालायची. जरी आपण फ्रेश मेथी घातलेली असली तरीसुद्धा कसुरी मेथीची टेस्ट त्याच्यामध्ये खूप छान लागते, त्यामुळे ती पण चुरून घालूया. आणि शेवटचा आपला जो काही त्याच्यात इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो मीठ घालायचा आहे. ह्याच्यात अर्धा टीस्पूनच मीठ आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये बटर भरपूर प्रमाणात घातलेलं आहे, तर त्यामुळे मीठ हे थोडंसं, आणि पालेभाजीला नेहमीच मीठ थोडं कमी लागतं.
तर सगळं साहित्य आपलं घालून झालेलं आहे. फक्त मिरपूड आपण थोडीशी याच्यामध्ये घालायची घालायची आहे.
ती शेवटी आपण गॅस बंद करायच्या आधी घालूया आपण.
हां. तर आता अगदी दोन ते तीन मिनिटं आपण त्याला शिजवून घेऊया. झाकण वगैरे ठेवायची काही गरज नाही, कारण सगळं आपल्या ह्याच्यातलं होतं ते मेथी वगैरे शिजवलेलीच होते. त्यामुळे दोन ते तीन मिनिटं फक्त वाफ देऊन घेऊया. तर अगदी दोन तीन मिनिटं आपण छान त्याला शिजवून घेतली आहे. आणि त्याचे
आणि आपण ह्याच्यामध्ये सुजाता तिखट घातलं मगाशी थोडंसं, तर ह्याचा त्यामुळं तिखटामुळे थोडासा रंग बदलला, पण आपण ह्याच्यामध्ये तिखट अशासाठी घातलं की ह्याच्यामध्ये ही गोडसर भाजी आहे आणि थोडंसं त्याला मिरचीच्या व्यतिरिक्त लाल तिखटाचा थोडीशी टेस्ट यावी ह्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं, पण ते ऑप्शनल आहे.
हो थोडं
तुम्हाला जर इथे ते स्किप करायचं असेल आणि एकदम पांढरी शुभ्र जर भाजी तुम्हाला दिसावी असं वाटत असेल तर ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आत्ता आपल्या भाजीला कलर थोडासा मस्त असा खरपूस रंग आला आपण म्हणतो तसा आलेला आहे आणि तो तिखटामुळे आलेला आहे, पण टेस्टला खूप छान लागते ती.
हो खरपूस आलेलं. आणि पण टेस्टला खूप छान लागतं हे.
तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी थोडीशी म्हणजे टेस्ट करून बघते की त्याच्यामध्ये जे काही आपण सगळं साहित्य घातले आणि जे काही मसाले घातलेत तर ते सगळे व्यवस्थित, खरंच इतकी टेस्टी झालेली आहे भाजी.
हो अगदी याची हे बघा.
आणि त्याच्यातले जे काही आपण गरम मसाला एक पिंचच घातला आहे पण त्याचा इतका सुंदर वास लागला आहे त्याच्यामध्ये. आणि आता फक्त त्याच्यामध्ये आपण मिरपूड घालायची राहिली आहे, तर आता आपण मिरपूड घालून घेऊया आणि आपली भाजी ही सर्विंगसाठी तयार आहे.
बऱ्याच जणांनी मला मला वाटतं की कमेंट्समध्ये केलेलं आहे की तुम्ही टेस्ट का बघता, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज नाही आहे का? तर असं काही नाही आहे, आमचा परफेक्ट अंदाज आहे. फक्त कधीही भाजी करताना चुकून एखाद्याला कमी जास्त झालं, लक्षात नाही आलं तरी आपण टेस्ट करूनच पुढं सर्विंग करावं, असा खरं हे आहे म्हणजे.
नाही, आणि आम्ही पण जे काही शिकलेलो आहे तर ते हे जे काही मोठे मोठे शेफ आहेत त्यांच्याकडूनच शिकलो आहे.
<laughs>
आणि त्यांच्याकडून म्हणजे आम्ही बऱ्याच वेळेला ऑब्झर्व केले की हे जे काही मोठे शेफ असतात तर ते सुद्धा त्याच्यामध्ये किचनमध्ये किंवा रेसिपीमध्ये इतके तरबेज असतात, पण ते सुद्धा टेस्ट करूनच ती डिश पुढं पास करतात. तर अर्थातच त्याचं कारण हेच आहे की आपल्याकडून कुठला इन्ग्रेडियंट्स राहिला नाही ना, किंवा काही वेळेला मीठ कमी जास्त पडू शकतं किंवा कुठला इन्ग्रेडियंट्स राहू शकतो, तर ह्याच्यासाठी केव्हाही टेस्ट करून पुढे दिलेलं चांगलं.
तर आता आपली सर्विंगसाठी भाजी तयार आहे. मिरपूड पण थोडीशी घातलेली आहे.
तर आज आपण मेथी मटर मलाई ही रेसिपी बघितली. तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली आम्हाला कॉमेंट्समधनं कळवा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.